तर मित्रांनो, आतापर्यंत आपण अलिबागची ओळख म्हणजे फक्त सुंदर असे समुद्र किनारे, किनारपट्टी असे फक्त होते, मुरुड जंजिरा सारखे किल्ले. पण आता आपण अशी हिडन प्लेस जी एक्सप्लोर केली, एवढी सुंदर अशी. आता आम्ही अ, जवळजवळ सातशे पायऱ्या चढल्या असू ना?
हो.
हं? पण आता वरती येऊन एवढं छान वाटतंय की आमचा पूर्ण थकवा गेला आणि मंदिराचा परिसर एवढा सुंदर आहे. तुम्ही नक्कीच या, तुम्हालाही आवडेल ही प्लेस.
नमस्कार मित्रांनो, मी आहे सॅम the explorer आणि आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे अलिबागमध्ये असलेल्या एक प्राचीन आणि रहस्यमय मंदिराला, म्हणजेच कणकेश्वर मंदिर. आजचा आपला सफर असणार आहे मालाडपासून अलिबागपर्यंत. मालाड ते अलिबाग एकशे पंधरा किलोमीटरचा डिस्टन्स आहे. अलिबागला जाण्याचे दोन रस्ते आहेत, एक बाय रोड आणि एक बाय फेरी. जर तुम्ही बाय फेरी जात असाल तर तुम्हाला चर्चगेटवरून गेटवे ऑफ इंडियाला जाऊन तिथून बोट पकडून अलिबागला उतरून बसने किंवा प्रायव्हेट ऑटोने कनकेश्वर महादेव मंदिराकडे जाता येते. सो फायनली मित्रांनो, आपण अलिबागमध्ये एंटर केले आहे आणि अलिबागमधलं क्लायमेट बघा, अतिशय सुंदर आणि रमणीय वातावरण. मित्रांनो बघा, समोर गेला तर मुरुड बीच, काशीद बीच आणि अलिबाग बीच जे आहे ते सरळ आहे. आपण जे आहोत ते चाललो राईट साईडला, कारण राईट साईडला आता आपण येताना रस्त्यामध्ये जे आहे ते एक प्लेस बघितलंय. ते मंदिर जे आहे ते तुम्ही सोशल मीडियावरती बघितलं असाल भरपूर ठिकाणी.
Turn right onto Alibag, Pen Road, National Highway one sixty-six A.
अत्यंत सुंदर असं मंदिर आहे आणि श्रावण महिना सुरू होणार आहे, तर पहिली ट्रिप श्रावण महिन्यात बायकोसोबत महादेवाच्या मंदिरात जाऊ, जे की कणकेश्वर मंदिर या नावाने प्रसिद्ध आहे अलिबागमध्ये.
In two hundred meters, turn right toward Thal Road. Turn right toward Thal Road, then make a U-turn.
चला, तुम्हाला दाखवतो आज ते मंदिर कसं आहे आणि तिथे येण्याचा जो रूट आहे तो हा बघा, हा आहे. मागचा जो आहे तो तुम्ही परत बघू शकता. सरळ जायला रस्ता आहे ते काशीद बीच वगैरे अलिबागला जायला सरळ आणि थळ रोड करून राईट साईडला येतो.
Head north, then turn right.
सो मित्रांनो, बघू शकता तुम्ही, तिकडनं सरळ आल्यानंतर जे आहे ते आपण आता कणकेश्वर मंदिराच्या इथे पोहोचलो आहोत पायथ्याशी.
In two hundred meters, make a U-turn.
आणि इथे बघू शकता पर्यटक भरपूर आले आहे.
In one hundred meters, slight left.
तर आपण इथे जे आहे ते बाईक वगैरे पार्क करूया, बघूया पार्किंग वगैरे कुठे आहे.
Slight left toward Kankeshwar Trail, then make a U-turn.
असं तर सर्वीकडे दिसतंच आहे पार्किंग, पण तरी सुद्धा आपण बाईकला जे आहे ते प्रॉपर एक पार्किंग करूया आणि त्याच्यानंतर सो लेफ्ट साईडला जे आहे ते मंदिर आहे ना, ते बघा right साईडला तिथे parking आहे.
Make a U-turn, then slight right onto Kankeshwar Trail.
तिथे कुठेतरी गाडी पार्क करूया.
Slight right onto Kankeshwar Trail. Head.
So मित्रांनो, बघू शकता तुम्ही, इथे पार्किंग जे आहे ते पूर्णपणे फ्री आहे. पार्किंगचे कोणतेही चार्जेस नाही आहेत. जर तुम्ही बाईक, कार किंवा काही घेऊन येत आहे तर इथे पार्किंगचं टेन्शन नाही आहे. लांब लचक पार्किंग आहे आणि ते पण पूर्णपणे फ्री आहे. चलो. सो मित्रांनो, आता आपण आपली बाईक पार्क केली आहे आणि आता आपण आपल्या मंदिराच्या दिशेने प्रवासाची सुरुवात करूया. आज आपण आलोय अलिबागमधील एक अत्यंत पवित्र आणि थोडक्याच लोकांना माहीत असलेल्या ठिकाणी, म्हणजेच कणकेश्वर मंदिरात. या मंदिरात पोचण्याला जवळपास साडेसहाशे ते सातशे पायऱ्या आहेत. समुद्रकिनाऱ्याच्या जवळ आणि डोंगराच्या मध्यावर वसलेलं हे मंदिर म्हणजे निसर्गाचं अध्यात्म आणि ट्रेकिंगचा संगम. साडेसातशे पायऱ्या आणि प्रत्येक पायरी एक रहस्यमय ठिकाणाकडे घेऊन चालले. इथून पुढचा प्रवास हा फक्त पायांनी नाही तर मनानेही करावा लागतो. पायऱ्यांवर पडलेली पानं, आजूबाजूला हिरवगार झाडं आणि पहिल्या पायरीवर चढताना एक गार झोक अंगावर येतो, जणू निसर्गच सांगतोय स्वागत आहे. पूर्ण माउंटेन व्ह्यू आहे वरतून. हा हा, एकदम सुंदर. इकडे काळे ढग सुद्धा आलेत. थोडा थकवा जाणवतो मित्रांनो. अजून सातशे शिड्या सुद्धा आम्ही पोचलो नाही. हो, एकदम चढाव ना एकदम, पण व्ह्यू बघा, थंड हवा आणि या साईडला पाऊस. मित्रांनो, बघू शकता तुम्ही, दहा मिनिटं पाऊस पडला पण पूर्ण थकवा जे आहे तो घालवून टाकला त्या पावसाने. आणि क्लायमेट बघा आता. आता तुम्ही बघितला मित्रांनो, क्लायमेट एकदम क्लीन झालाय आणि जो पण काय थकवा होता तो गायब झालेला आहे. चला, आता मजा येते ट्रेकिंग करायला. मित्रांनो, या फक्त सातशे पायऱ्या नाही, तुमची खरी कसर आहे भक्तीची. मित्रांनो मित्रांनो आता आपण प्रतीक्षाला विचारूया तिला कसं वाटतंय सातशे पायऱ्या चढताना.
सातशे नाही, चारशे पंचवीस आहे.
चारशे पंचवीस तिथून होत्या, ओव्हरऑल साडेसातशे पायऱ्या आहेत. कसं वाटतंय तुला?
खूप छान वाटतंय मला. बाकी अनुभव मंदिरात भेटल्यावर.
आणि आपल्याला डॉगेश पण जॉईन झाले आहेत. Let's go. बघा, आपल्यासोबत डॉगेश नेहमीच असतात जेव्हा जेव्हा आपण जातो. मागच्या व्लॉगमध्ये पण तुम्ही बघितलं असाल, देवकुंडच्या व्लॉगमध्ये चार चार डॉगीस आपल्याला भेटलेले. मॅडम थकल्यात एकदम, सातशे पायऱ्या चढूनच थकल्यात त्या.
अजून झाला पण नाही.
हो, सातशे अजून झाल्या पण नाही आहेत. आणि मित्रांनो, हा बघा पाऊस जे आहे ते जाताना सुद्धा आपल्याला भेटला आहे. आणि हा बघू शकता तुम्ही समोरच पसरलेला समुद्र किनारपट्टी अलिबागची.
तर आपण विचारूया चॅनलच्या ओनरला, कसं वाटतंय तुम्हाला?
अत्यंत सुंदर असा अनुभव आहे मित्रांनो. तुम्ही जर कधी याल तर नक्की या या प्लेसवरती. शांतता आहे, जास्त काय लोकांना माहिती नाही, तर सो लेस क्राऊडेड आहे ही जागा. तुम्ही नजारे बघू शकता, डोंगराचा पूर्ण चारही बाजूने डोंगर आहे. मध्येच पाऊस, मध्येच ऊन, मध्येच पाऊस, मध्येच ऊन, गरमी थंडी, गरमी थंडी असं चालू आहे. पण स्टार्टिंगला बघितलेलं तुम्ही खूप ऊन होतं, तर जो थकवा आम्हाला लागलेला तो अचानक एकदम जोरात पाऊस पडला आणि तो थकवा जे आहे ते गायब झाला. आणि त्याच्यानंतर बघा पूर्ण ग्रीनरी पसरली, ग्रीनरी दिसते. तिथे छोटं एक डॅम आहे, ते डॅम सुद्धा दिसतंय. आणि बघूया अजून बहुतेक आम्ही जवळपास सहाशे पायऱ्या कव्हर केल्यात, आता मोजून तीनशे पायऱ्या तरी असतीलच. तर चला बघूया त्या तीनशे पायऱ्या आणि नंतरला मंदिर किती सुंदर आहे ते सुद्धा आपण बघूया. चला let's go. मित्रांनो, तुमचा जो आहे तो नेहमी गैरसमज दूर करतो. गैरसमज झाला आहे तुम्हाला सुद्धा. सातशे पायऱ्या आणि सातशे स्टेप्स मध्ये फरक आहे. पायऱ्या म्हणजे त्या आपल्या बिल्डिंगमध्ये किंवा कोणत्याही ठिकाणी असतात त्या नाही. ह्या पायऱ्या बघा, ही एक पायरी, त्याच्यानंतर हे एक दोन तीन पाच स्टेप्स मारल्यानंतर दुसरी पायरी येते. तर अशा सातशे पायऱ्या आहेत. आणि हे तर पाच पाच स्टेप्स आहेत फक्त, काय काय तर दहा पंधरा स्टेप नंतर एक पायरी आहे. तर त्या पायऱ्या आहेत, स्टेप्स नाही. स्टेप्स जर तुम्ही मोजायला गेलात तर भरपूर असतील. आता आम्ही अजून मोजले नाही. पण बघा पायऱ्या स्टेप्स फरक आहे मित्रांनो. आणि ते फरक माझ्या बायकोला आत्ता समजलं, कारण पंधरा मिनिटं आधी खाली जे आहे ते फक्त चारशे पन्नास पायऱ्या होत्या आणि आता जवळजवळ पंधरा नाही वीस मिनिटं झाले असतील. वरती आल्यानंतर इथे बोर्ड बघितला तिने आणि बघते तर काय साडेतीनशे पायऱ्या. मग हे जे वीस मिनिटं चालली ते पायऱ्या नसून स्टेप्स चाललेले आहे. आणि फक्त आणि फक्त शंभर पायऱ्या आम्ही चढलो आहोत वीस मिनिटामध्ये. तर मित्रांनो ही तयारी तुम्ही पण करून या. आणि नजारे बघा मित्रांनो, वाव, सुंदर सुंदर नजारे आहेत. आणि आता परत एकदा ऊन आला आहे, म्हणजे पुन्हा एकदा थकवा महसूस होणार आहे आपल्याला. चलो let's go. पायऱ्या बघा मित्रांनो, अशा या पायऱ्या आहेत.
मित्रांनो, ही एक पायरी बघा केवढी मोठी आहे. मोजूया आपण. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, सव्वीस, सत्तावीस. मित्रांनो, सत्तावीस स्टेप्स चालल्यानंतरला एक पायरी कंप्लीट झाली. शेवटची पायरी आणि समोर उभा आहे अकराव्या शतकातील एक सुंदर आणि अद्भुत मंदिर. मान्यता आहे की हे मंदिर अकराव्या शतकात बांधण्यात आलं. इथे भगवान शिव कनकेश्वर रूपात पूजले जातात. स्थानिकांच्या मते या ठिकाणी इतकी दिव्य ऊर्जा आहे की इथे येणाऱ्यांचं मन आपोआप शांत होतं. मंदिराच्या जवळ एक पवित्र कुंड आहे, ज्याचं पाणी कितीही वर्ष गेलं तर कधीही सडत नाही. वैज्ञानिक सांगतात की हे पाणी सतत नैसर्गिक झऱ्यामधून वाहत राहतं, पण भक्तांसाठी हा एक चमत्कार आहे. इथे शेकडो वर्षापूर्वी एक सिद्ध साधू राहत होते. ते रोज या कुंडाजवळ बसून कठोर तपस्या करत. लोक सांगतात की त्यांच्या तपामुळे या कुंडाचं पाणी आजही पवित्र आहे. असं म्हणतात, त्यांच्या तपातून निर्माण झालेली ऊर्जा आजही इथे जाणवते. जर तुम्ही मन शांत करून बसलात तर तुम्हाला ती अनुभूती मिळेल. तर मित्रांनो, आतापर्यंत अलिबाग म्हणजे आपल्यासाठी सुंदर असे समुद्राची ओळख होती. समुद्र किनारपट्टा म्हणून आपण अलिबागला ओळखायचो आणि अलिबागमध्ये यायचो समुद्रावरती एन्जॉय करायला. परंतु आजपासून आहे की ही नवीन ओळख आहे. तुम्ही बघू शकता कनकेश्वर महादेव मंदिर किती सुंदर असं मंदिर आहे आणि इथे शांतता म्हणजे मन प्रसन्न करणारी. तुम्ही श्रावण महिन्यामध्ये इथे नक्की या. तर ही आजपासून आपण जे आहे ती एक अलिबागची नवीन ओळख म्हणून ह्या गोष्टीला नाव ठेवूया. आणि चला, हा मंदिराचा परिसर आपण पूर्णपणे बघूया आणि बघूया आपल्याला इथे अजून काय काय बघायला मिळतंय. आणि हे बघा मित्रांनो, हे सुंदर असं कुंड आहे, अतिशय सुंदर. पाऊस असल्या कारणामुळे जे आहे ते बंद ठेवलंय, कारण हे पूर्ण वरपर्यंत भरतं. पण बघा मित्रांनो, रिफ्लेक्शन बघा मंदिराचे आणि सुंदर असा परिसर.
सो मित्रांनो, कनकेश्वर मंदिराची मंदिर उघडण्याची वेळ बघा, सोमवारी सकाळी साडेपाच वाजता ते सायंकाळी साडेआठ वाजेपर्यंत आणि मंगळवार ते रविवार सकाळी सात ते सायंकाळी साडेसात वाजेपर्यंत. आणि मित्रांनो, साडेतीन नंतर जे आहे ते मंदिरात अं, मंदिराचे गेट बंद करतात आणि अं, पूजा चालू असते, त्याच्यामुळे साडेतीन ते चार वाजेपर्यंत जे आहे ते मंदिराचे दर्शन बंद असतात. चार नंतर मंदिराचे दर्शन जे आहे ते पुन्हा एकदा ओपन होतात. तर हा टायमिंग तुम्ही लक्षात ठेवा तोपर्यंत तुम्ही. आणि जर का तुम्ही त्या टायमिंगमध्ये आलात तर आजूबाजूचा परिसर जे आहे ते बघा, खूप सुंदर असा परिसर आहे आजूबाजूचा. आता मी तुम्हाला दाखवणार आहे पूर्ण.
कनकेश्वर मंदिर हे एक फक्त मंदिर नाही, तर श्रद्धा, इतिहास आणि निसर्ग यांचं जिवंत रूप आहे. इथे आल्यावर तुम्ही फक्त प्रवास करत नाही, तर एक रहस्यमय परंपरेचा भाग होता.
मंदिराच्या गाभारात बसलेलं शिवलिंग कनकेश्वर या नावाने ओळखलं जातं. कनक म्हणजे सोने आणि मान्यता आहे की हे शिवलिंग एकेकाळी सोनेरी तेजाने झळकत असे. सो मित्रांनो, आज आपण बघितलं कनकेश्वर महामंदिर, जे की एक प्राचीन शिवमंदिर आहे. आणि असेच नवीन ब्लॉग बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला फॉलो करा. मित्रांनो, हा होता तुमच्यासमोर कनकेश्वर मंदिराचा पूर्ण असा परिसर. व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या मराठी चॅनलला फॉलो करा.